मिरज शहराच्या मध्यवर्ती भागात एका साध्या रिक्षामधून बिनधास्तपणे दारूच्या बॉक्सेसची तस्करी केली जात आहे. संपूर्ण पुष्पा स्टाईलने ही अवैध वाहतूक होत असून ना वाहतूक शाखेची भीती, ना दारूबंदी विभागाचा वचक, ना राज्य उत्पादन शुल्क विभागाचा धसका. आता जनतेच्या मनात प्रश्न उपस्थित होत आहे की ही दारू आली कुठून, नेली कुठे जाणार होती? रिक्षा चालक केवळ प्यादा आहे की मोठं रॅकेट कार्यरत आहे? आणि सर्वात महत्वाचं, प्रशासनाला याची खबर नव्हती का? की होती तरी डोळ्यावर पट्टी होती? आता जनता विचारते, हे नेमकं काय चाललंय मिरजमध्ये? डोळ्यावर पट्टी बांधून तमाशा बघायचा का, की आता खऱ्या अर्थाने दोषीवरती कारवाई होणार? yuvagram twenty four प्रशासनाला ठणकावून विचारते, उत्तर द्या. जनतेला मूर्ख समजू नका.